संत तुकाराम महाराजांचं जन्मस्थान आहे. त्यांचं तुकाराम महाराजचं राहतं घर आहे. महाराष्ट्रातले विद्रोही संतांमधले सर्वश्रेष्ठ संत संत तुकाराम महाराज. आणि आपण त्यांच्या या जन्म, त्यांचं घर जे आहे जिथे ते राहत होते त्या घरामध्ये आहोत सध्या. बघू शकता आपण, सगळं छान व्यवस्थित आहे अजून आणि जुनं काम जसं तसं दिसतंय. हे जुनं मंदिर आहे भंडारा डोंगरावरचं, बघू शकता. हॅलो,
हाय.
तर मित्रांनो आम्ही आलोय पुण्यामध्ये फिरायला आणि आमच्यासोबत आहे आमचे बंधू अतुलजी आणि यांच्यासोबत आम्ही आता फिरतोय पुण्यामध्ये. ज्या भागात जाणं शक्य असलं त्यामध्ये फिरतोय आता आम्ही. चला तर चला तर मग पाहूया व्हिडिओमध्ये आज आपण कुठे कुठे फिरणार आहोत. आज आमचा पहिला दिवस आहे, आज आम्ही फिरतोय. पुण्यात फिरतोय आपण आता. पुण्यामधल्या कोणता भाग आहे हा?
हा आळंदी रोड आहे.
आळंदी रोड. बिल्डिंग दिसत आहेत समोर.
डायरेक्ट रोड दिसतो.
आता आम्ही निघालोय देहूला, आळंदीला.
आळंदीला, आळंदी नाही, देहूला, देहू मार्गे.
पहिले आळंदी की देहू? देहूला, आधी देहूला जायचंय. हे बघा मोर्शी आळंदी इकडे जाते, पुणे नाशिक महामार्ग. हे आहे देहूचं प्रवेशद्वार आहे ना, संत तुकाराम महाराज यांचं देहू हे ठिकाण आहे, प्रवेशद्वार आहे. आता प्रवेशद्वारामधून आपण आतमध्ये जातोय.
बघा बरं गाडी लाल.
चला मग आता आम्ही निघालो देहूच्या मंदिराकडे. ठीक आहे ना, पाहूया.
हे आहे प्रवेशद्वार सद्गुरू संत तुकाराम महाराज मुख्य मंदिर चौदा टाळकरी प्रवेशद्वार श्री क्षेत्र देहूगाव.
इथे उभे राहा तुम्ही, मी फोटो काढतो.
हे आहे जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान महाद्वार.
इथे राहा ना.
अशा आम्ही ना चपला ठेवून दिल्या इथं, देऊन दिल्या आणि निघालो परत पुढे.
व्हिडिओ काढले.
हे आहे तुकाराम महाराजांचं देहू हे ठिकाण. आता आपण असं दर्शनाकडे जातोय, निघलोय. हो,
माऊली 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 ओ माऊली.
ही पालखी आहे. हो, ही पालखी आहे. हा आहे मंदिराच्या आतील भाग. हो हो काढा ना एक मिनिट.
काढून नाही, काढून नको.
मंदिराचं काम सुद्धा छान आहे. हे शिळा मंदिर आहे. शिळा मंदिर, दीपमाळ ही आहे दीपमाळ. आम्ही आता इथून बाहेर निघतोय, इंद्रायणीकडे जातोय. नंतर गाथा मंदिर तर समोरच आहे ना. हे आहे जगद्गुरु श्री तुकाराम महाराज संस्थानचं हे मंदिर आहे, महाद्वार आहे.
हे आहे संत तुकाराम महाराज यांचं जन्मस्थान आहे आणि ते मंदिर आहे. आज आपण इथं आलेलो आहोत. महाराजांचा जन्म सोळाशे आठ आणि प्रयाण सोळाशे एकोण एकोणपन्नास यावेळेसचा आहे. संत तुकाराम महाराजविषयी सांगायचं, त्यांचं कर्तृत्व आणि कार्य खूप मोठं आहे. महाराष्ट्रातले संत होऊन गेलेले आहेत. चला आपण महाराजांच्या जन्म मंदिराचं दर्शन. तुकाराम महाराजचं राहतं घर आहे. महाराष्ट्रातले विद्रोही संतांमधले सर्वश्रेष्ठ संत संत तुकाराम महाराज आणि आपण त्यांच्या या जन्म, त्यांचं घर जे आहे जिथे ते राहत होते त्या घरामध्ये आहोत सध्या. बघू शकता आपण, सगळं छान व्यवस्थित आहे अजून आणि जुनं काम जसं तसं दिसतं. हे संत तुकाराम महाराजांचं जन्मस्थान आहे, त्यांचं राहतं घर आहे जिथं आज आपण भेट दिलेली आहे. महाराष्ट्रातील विद्रोही संतांची जी परंपरा आहे ते संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्यापासून सुरुवात झालेली आहे. तुकाराम महाराजांनी आपलं संपूर्ण जीवन मानवजातीच्या कल्याणासाठी आणि उद्धारासाठी खर्च केलेला आहे. जगातली पहिली शेतकऱ्यांसाठी जी कर्जमाफी आहे ही महाराजांनी त्या काळात केली होती. आज आपण पाहतोय की बरेच शेतकरी आत्महत्याने कर्जामुळे आत्महत्या करतात, परंतु तुकाराम महाराज त्यांचा वडिलोपार्जित जो व्यवसाय होता तो सावकारीचा होता, परंतु तुकाराम महाराजांनी आपल्या जवळ असणाऱ्या सगळ्या वह्या इंद्रायणीमध्ये इंद्रायणीमध्ये बुडून दिल्या आणि सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली. जगाच्या इतिहासात असं दुसरं उदाहरण आपल्याला दिसणार नाही. आज त्या महाराजांच्या जन्मस्थानाला आपण भेट दिली. आपण सुद्धा भेट दिली असेल तर नक्की कमेंट करा आणि सांगा मला. प्रकारे आपण देहूमधल्या या जिथं तुकाराम महाराजांचं वास्तव्य राहिलेलं आहे तिथं आपण चालतो या पावनभूमीमध्ये, बघू शकता आपण. चला तर मग पुढचं ठिकाण सुद्धा पाहूया आपण. ही इंद्रायणी नदी आहे. याच इंद्रायणी नदीमध्ये संत तुकाराम महाराजांच्या गाथा बुडवण्यात आल्या होत्या. सनातनांनी त्यांच्या गाथा याच इंद्रायणीमध्ये बुडवल्या होत्या. खूप कष्ट दिले होते, त्रास दिला होता महाराजांना. हीच ती इंद्रायणी पाहू शकता आपण. ही इंद्रायणी नदी आहे, यामध्ये तुकाराम महाराजांच्या गाथा बुडवण्यात आल्या होत्या.
संतपणे वाहत आहे सध्या. या इंद्रायणीच्या काठी आम्ही आता उभं राहिलेलो आहे. इथं मी फोटो घेतोय. आमचे अतुल भाऊ आहेत
हे नाही नाही ना.
नमस्कार माऊली.
जे आम्हाला आता पुण्यामध्ये फिरवत आहेत आणि सगळ्यात पहिले ठिकाण त्यांनी देहू येथेच आणलेलं आहे. तुकाराम महाराजांचं ते वास्तव्याचे ठिकाण आहे, कर्मभूमी, जन्मभूमी आणि कर्मभूमी आहे. त्या ठिकाणी आपण आता इंद्रायणीच्या काठी आहे. चला तर मग, हा या परिसरातली दुकानं आहे ते पाहू शकता आपण. वेगवेगळ्या वस्तूंच्या आणि उत्पादनांची इथं दुकानं लागलेली आहेत. फुलहारापासून सर्व ज्या वस्तू मिळतात त्या सगळ्या दुकानं आहेत. चला तर मग, आता आपण आलो आहे गाथा मंदिराकडे. वाव, मस्त व्ह्यू आहे. हे आहे संत तुकाराम महाराजांचं गाथा मंदिर.
पक्षी बघ किती मस्त आहेत.
हळू.
असं चाललं, असं पकड.
सेल्फी घेतो.
आतमध्ये फोटो काढण्यास मनाई असल्यामुळे आम्ही व्हिडिओ वगैरे घेऊ शकलो नाही. तुम्हाला बाहेरून दाखवतो बघा. तुम्ही पण आले असाल तर कमेंट करा आणि सांगा.
चलो ऊपर चला.
नमस्कार माऊली. एवढं.
चला, आम्ही फिरतोय देहूच्या समोरच्या रोडवरती आणि यांच्याकडे जबाबदारी आम्हाला फिरवायची पुण्यामध्ये.
आता मी गाडीत बसणार आहे.
आता गाडीत बसतोय आम्ही, मध्ये आता बसतोय. आमचे ड्रायव्हर साहेब बसतात. ड्रायव्हर नाही, आमच्या भाऊ ते ते म्हणजे ड्रायव्हर. आता आम्ही निघालोय भंडारा डोंगर है ना, भंडारा डोंगर ते तिकडे दिसतोय तो छोटासा.
भंडारा डोंगर.
आता आपण भंडारा डोंगरकडे निघालो.
हो हो हो, काही नाही, ठीक आहे.
गाडी घेऊन हे आलं गेट, श्री क्षेत्र भंडारा डोंगर सुंदर.
स्वयंपाक केला हो, चालू.
आता इथून आतमध्ये जाणार आहे आपल्याला.
चांगला येईल, नॉनव्हेज चांगलं.
इथून आतमध्ये जातोय. चढ आहे पूर्ण, कारण डोंगर आहे. इथंच तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगाची रचना केली होती. इथे येऊन ते ध्यानस्थ राहत आणि हाच आहे तो भंडारा डोंगर. इथून आता वरती जायचं आहे आपल्याला.
ते चढलेलं नाही एवढं.
खूप चढीचा रोड आहे, त्याच्यामुळे इथं चालवायला पण, गाडी चालवायला पण खूप त्रास होतोय, कारण पूर्ण चढच आहे. यू टर्न वर यू टर्न.
वाव, इथून किती मस्त छान व्ह्यू दिसतो. सनसेट पॉइंट म्हटलं तरी चालेल. खूप छान दिसतं इथून शहराचं व्ह्यू.
उतरताना नाही अडचण.
इथपर्यंत आता गाडी चालवत आलेलो आहो. खूप मुश्किलचा चढ होता, परंतु आम्ही आलो, चालवत आली गाडी. इथंच लावायची. तर आता इथं आम्ही पार्क करतो गाडी आणि इथून मग पैदल जाणार.
वैशाली अशा याच्यात ब्रेक
आम्ही भंडारा डोंगर इथं आलेलो आहो. आता आम्ही भंडारा डोंगर इथं आलेलो आहोत, पाहू शकता तुम्ही.
स्वयंपाक चालू आहे.
इतक्या वर सुद्धा हे आहे, दुकान आहेत.
नाही म्हणत ते गणपती बाप्पा नाही म्हणत.
संत तुकाराम महाराज भक्त निवास. इकडे वरती आल्यानंतर इथं
नंतर नाश्ता करू.
नाश्त्याच्या वगैरे साठी हॉटेल सुद्धा आहेत. कारण इतक्या वरून पायदल येणं तर खूप हार्ड जाते, गाडी चढायलाच तर थोडा त्रासदायक.
येताना की आता
हॉटेल गोकुळ म्हणून आहे. आता हा पा पूर्ण देहू आणि कोणता इलाका दिसतोय आपल्याला खाली आता?
Chakan M I D C आणि Dehu M I D C.
या भंडारा डोंगरवरून Chakan M I D C आणि देहू एम I D C आपल्याला दिसतंय. पहा किती छान व्ह्यू आहे इथून, खूप छान असा व्ह्यू आहे इथं. वाव, बढिया. हो हो, हे एकूण पायऱ्या मिळतात, चढतोय आम्ही वरती. इकडे मंदिरावरती त्याचं काम सुद्धा चालू आहे, पाहू शकता तुम्ही.
खाली पण बघा. घेणार नाही.
हे पहा किती छान असं काम चालू आहे सध्या इकडे मंदिराचं. खूप छान असं काम आहे, वर्क सुद्धा खूप छान आहे. पाहू. हा आता भंडारा डोंगरावरून सर्वात उंचीवरचा पॉइंट आहे आणि तिथून आपण हा व्ह्यू पाहतोय, जिथं Dehu M I D C आणि Chakan M I D C असे दोन विभाग आपल्याला खाली दिसत आहे. हा कोणता इलाका आहे? हा हा कोणता?
Chakan M I D C,
Chakan M I D C आणि हे Dehu M I.
Dehu M I D C. इकडची चाकण, इकडची देहू.
हो का? पहा, आणि इकडे सनसेट पॉइंट सारखं दिसतंय. हे जुनं मंदिर आहे भंडारा डोंगरावरचं, पाहू शकता. आणि याच्यानंतर हे पुढे मंदिर नवीन काम सुरू झालेलं आहे. किंवा इकडे काम चालू आहे शिळांचं, हे शिळांचं काम चालू आहे इकडे. चला तर मग आता आम्ही निघतोय, कारण अं, खाली उतरतोय, आता घराकडे निघतोय. खूप उंचावर असं ठिकाण आहे हे आणि इथून आता आम्ही घराकडे निघतोय, खाली उतरतोय, गाडीमध्ये बसून चालतोय. चला आता.
आता आता संपला.
पुष्प.
आता या डोंगर डोरावून आपण, भंडारा डोंगर याच्यावरून आपण आता खाली उतरलेला आणि
आणते आता गाडी.
आता शेवट झालेला आहे इथं. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच समाप्त करूया. तुम्हाला कसा वाटला अ, देहू आणि भंडारा डोंगरचा सगळा व्ह्यू आणि तुमचं काय मत आहे तुकाराम महाराज विषयी, याविषयी आम्हाला कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग.